फराळाच्या ताटात केला जाणारा पहिला पदार्थ म्हणजे करंजी, जी सगळ्यांच्या घरी केलीच जाते. खुसखुशीत आणि गोड अशी करंजी करताना तिचा दरवळ सर्व घरभर पसरतो, अशी ही करंजी. व्हिडिओ मोठा वाटला तरी रेसिपी पूर्ण पहा. साहित्य बघूया आपण. दोन खोबरे खिसून घेतलेले आहेत बारीक. इथे दोन खोबऱ्याच्या वाट्यांचे मी तुकडे राहिलेले आहेत ते दाखवते मी, त्याबद्दल नंतर बोलेन तुमच्याशी. त्यानंतर आपण एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदम बारीक घ्यायचा, सारणासाठी कधीही बारीक रवा घ्यायचा. त्याच्यानंतर आपण इथे बदामाचे काप करून घेतलेले आहेत, बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. मनुके घेतलेत अर्धे वाटी, तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. खसखस घ्यायची एक चमचा, ती स्वच्छ निवडून घ्यायची. इथे मी पिठी साखर घेतली नाही आहे, जाड साखर घेतलेली आहे, ती मी मिक्सरमधनं दळून घेणार आहे वेलचीसोबत. आणि तूप. गॅसवर आपण कढई ठेवली आहे, त्यात एक चमचा तूप घालणार आहोत आणि एक चमचा खसखस घालणार आहोत. ही खसखस आपण छान भाजून घेणार आहोत. छान तुपावरती भाजून घ्यायची. खसखस भाजली नाही तर ती टचाटचा लागते, त्यामुळे नेहमी खसखस भाजून घ्यावी. आता आपण ही काढून घेऊया. चमचाभर परत तूप घालायचं आणि बदामाचे जे तुकडे आहेत ते परतून घेऊया आपण. आता छान खरपूस भाजून घ्यायचे आणि ते सुद्धा आपण काढून घेणार आहोत. आता आता इथे आपण एक मोठा चमचा तूप घालणार आहोत कढईमध्ये आणि हे खिसून घेतलेलं खोबरं आहे ते घालणार आहोत. खोबरं बारीक गॅसवरच छान हलवून घ्यायचं, सतत हलवायचं म्हणजे खोबरं करपणार नाही. सोबतच बेदाणे किंवा मनुके ते घालून घ्यायचे आणि खोबऱ्यासोबत भाजून घ्यायचे. आता मला सांगा, लहानपणी कोणी कोणी सारणासाठी खोबरं खिसून दिलं आहे आईला आणि राहिलेलं खोबऱ्याचे चुक तुकडे खाल्ले आहेत? ही कोणाकोणाची लहानपणीची आठवण आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपलं आता खोबरं भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया एका भांड्यामध्ये. कढई मोकळी करून घेऊया आणि पुन्हा चमचा दोन चमचे तूप घालणार आहोत आपण.
तूप छान गरम झालेलं आहे. आता आपण वाटीभर घेतलेला जो बारीक रवा आहे तो घालणार आहोत आणि हा रवासुद्धा आपण मंद आचेवर हलवत हलवत सारखा परतून घेणार आहोत. हा रवा जोपर्यंत पिवळसर रंगाचा होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं, नाहीतर करपतो. आता आपण एका बाजूला साखर वाटून घेणार आहोत. त्याच्यामध्ये मी वेलचीसुद्धा घातली आहे. पिठी साखर आपली तयार झाली आहे आणि आपला रवासुद्धा बऱ्यापैकी भाजून झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि रवा काढून घेऊया आता आपण. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. रवा काढून घेतला की आपण सारण थंड करायला ठेवणार आहोत, कारण गरम सारणामध्ये पिठी साखर घालू शकत नाही, गुठळ्या होतील. त्यामुळे आपण थंड झालं की आपण त्यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. आता आपलं सारण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये आता एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि आपण आता त्यात पिठी साखर घालणार आहोत, खसखस आणि बदाम घालणार आहोत. इथे मी पिठी साखर एक चमचाभर काढून ठेवली आहे, लागेल अशीच घालते, जेणेकरून सारण आपलं जास्त गोड नाही व्हायला पाहिजे. बऱ्यापैकी साखर मी घातली आहे, फक्त एक ते दीड चमचा सारण साखर मी बाजूला काढून ठेवली आहे. आता ही साखर आपण सारणामध्ये मिक्स करून घेऊ. छान असं एकत्र एकजीव करून घेऊया. घरभर वास सुटलेला आहे वेलचीचा मस्तपैकी. सारणाचा खूपच छान वास येतो आहे घरामध्ये. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने सारण बनवा. इथे चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. कोणत्याही पदार्थामध्ये चिमूटभर का होईना मीठ घातलं तर त्या पदार्थाचा गोडवा एनहॅन्स होतो, म्हणजे उभारून येतो. छान असं आपण हाताने त्याच्या गुटळ्या फोडून घेऊया आणि संपूर्ण पिठी साखर सारणामध्ये एकत्र करून घेऊया. आपलं सारण आता बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. आता आपण मैद्याचं पीठ मळून घेऊया. एक वाटी मैदा घेतलेला आहे मी. गरम तेलाचं मोहन त्याच्यात घालणार आहे. अर्धा चमचा तेल घेतलेलं आहे गरम करून, ते घालायचं आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. छान अशा गुटळ्या फोडून घ्यायच्या.
तेलाचं मोहन घातल्यामुळे करंजी छान खुसखुशीत होते, ही एक टीप आहे. आता आपण पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं. जास्त पातळही नाही जास्त घट्टही मळून नाही घ्यायचं, अगदी मीडियम घट्टसर पीठ मळून घ्यायचं याचं. आता आपलं पीठ तयार झालं आहे. गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तर आता आपण करंजीसाठी पारी लाटून घेऊया. एक छोटासा गोळा घेऊन आपण त्याचा चपाती बनवून घेणार आहोत आणि ती एकदम पातळ अशी लाटून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये हे जे खोबऱ्याचं सारण आहे ते चमचाभर घेऊन चपातीवरती आपण त्या ठेवणार आहोत आणि त्याच्या कडेने सारण बाजूने आतमध्ये सरकून घेणार आहोत आणि वरतून चपाती फोल्ड करून घेणार आहोत आणि छान असं प्रेस करून चमच्याच्या आकाराने आपण त्या चमच्याच्या साहाय्याने त्याला कट करणार आहोत. अशा पद्धतीने आपली करंजी कापून तयार आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी करंजी केलेली आहे. सेम अशाच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा करंजी करणार आहोत. इथे मी दुसरी करंजी करेपर्यंत कढईमध्ये तेल छान गरम झालं आहे. गॅस मंदच ठेवायचा आणि आता या आपण करंज्या तेलामध्ये तळून घेणार आहोत. तेल छान तापलेलं आहे. आता आपण करंजी घालूया. बघा छान बबल्स आलेले आहेत तेलाला. आता आपण दुसरी पण करंजी घालूया आणि झाऱ्याच्या साहाय्याने आपण त्याच्यावरती तेल उडवायचं, म्हणजे वरूनसुद्धा छान भाजली जाते, तळली जाते. अशाच पद्धतीने सर्व करंज्या आपण करून घेणार आहोत. चला तर मंडळी, या दिवाळीच्या सणाला करंज्याची तुम्ही रेसिपी नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
या मंडळी दिवाळीच्या फराळावरती ताव मारायला.